हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? तर आज आम्ही निघालो आहे कुठेतरी पिकनिकला. तुम्हाला सांगते आता मी कुठे निघालो ते. पण आपल्यासोबत इकडे आहे मोनिका, इकडे अश्विनी आणि इकडे आहे पूनम. ए, कुठे आहे पूनम दिस? तर इकडे पूनम आहे आणि आम्ही सगळं हॉस्पिटलचा स्टाफ, मानवता हॉस्पिटलचा स्टाफ, आम्ही सगळेजण चाललेलो आहे Wet'n joyला. तर चला आपण जाताना बघूया कशी धमाल करतोय ते. चला आपण निघूया आता. तर आता आम्ही निघालो इकडे आणि मस्त गाडीमध्ये बसलो दोघी जणी. पूनम कुठे गेली? हां, ती गेली खाऊ आणायला. तर चला निघूया आपण. पहिलाच ट्रॅफिक, सरांमुळे टाइम झाला आम्हाला निघायला. मोनिकाने आतापासून सुरुवात केली. मोनिकाला झालं
मी कधीपासून झोपायचं बघत होती.
उठ आता. तर आम्ही रस्त्यामध्ये दोन जणींना सोडलेलं आहे. दोन्ही जणी, दोघी जणी उलट्या करतात आणि आता आम्ही चाललोय, पुढे निघतोय. बघूया त्यांना जमलं तर घेऊ, नाही तर इथेच सोडू का? मोनिका, कसं वाटतंय आता? चांगलं वाटतंय?
गोड गोड वाटतं.
अश्विनी,
काय खाल्लं?
तुझी फिलिंग्स कशी आहेत? तिला आवाजच नाही गेला वाटतं.
जेवली का?
कसं वाटतंय? बरं वाटतंय का अश्विनी?
तुम्ही आले नाही ना. हॅलो जेवली का?
मॅडम,
अच्छा, पेशंट आहे का? अनु सिस्टरनी बोलली आणि म्हणून मला काय बाकीचा विषय माहित नाहीये.
भांडणं चालू तिथं.
गाडीमध्ये झाली जोरदार भांडणं. मी तर टॉपिकच हा टाकणार आहे. पिकनिक गेली खड्ड्यात. नुसती भांडणं, बस भांडणं. आई एवढं दिसते पण हे भांडायला कमी नाही का? तिच्या अंगावरती जाऊ नका कोणी आणि चेहऱ्यावर तर अजिबात नका जाऊ. ही ही दिसली का? इकडे बघ का जरा. हा, हिच्या भोळ्या स्वभावावर कोणी जाऊ नका का. लय भांडते, लय भांडते. अश्विनी, कोणी शिकवलं भांडायला? कोणी शिकवलं भांडायला?
एक गाणी लावा.
असं अजून पाणी पडलं असतं मस्तपैकी, अजून मस्त हिरवाई दिसली असती.
वातावरण बघ कसं बाहेर.
Ashwini smile, Ashwini smile, Ashwini smile, वचाक पचाक smile.
आम्ही ज्या ठिकाणी चाललेलो आहे ते इकडे दिसतोय तुम्हाला बॅनर, Wet'n joy. मस्तपैकी इथे येतं.
प्यार दोस्ती, अगर वो मेरी सबसे अच्छी दोस्त नहीं बन सकती तो मैं उससे कभी प्यार कर ही नहीं सकता, क्योंकि दोस्ती बिना तो प्यार होता ही नहीं।
सर सॉरी, आम्ही जरा हवा विंडो ओपन करते.
सिंपल. प्यार दोस्ती.
एसी खाण्यापेक्षा हे बरं बाहेरचं.
बोललो ना रिकामे.
मस्त फोटो काढला.
तर आता
अरे
नाही, अनु सिस्टरचा आहे ना वन
मस्तपैकी आम्ही
दुसरं कामच नाही
प्लस.
पोहोचलोय.
आपल्याला ते
वन प्लस नाही, आयफोन.
पण त्या आयफोन येतो.
हा देणार नाही मी. हा गेली का लॉकर मी टाकून देईन. तुम्ही लगेच फोटो मागता, <laughs> बिलकुल देणार नाही.
नाही नाही, आता नाही फोटो मागणार आम्ही. आता गाडीमध्ये जागा होती बसायला.
फोटो द्यायचे ना त्यांना, 4 दिवस लटकावायचं आणि मग फोटो द्यायचे.
मस्तपैकी.
मला माहिती सर तेच करणार आहेत, म्हणून मी सरांकडे फोटो नाही काढत.
तर आम्ही जस्ट पोहोचतोय, पण सरांनी आम्हाला थांबवलंय कारण आम्हाला स्विमिंग कॉस्ट्युम घ्यायचं आहे इकडे, कारण स्विमिंग कॉस्ट्युम शिवाय अवेलेबल नाही, आतमध्ये एंट्री नाही. तर चला बघूया आपण आता.
हा बघ, हा चांगला वाटतंय ना?
हा चालेल, घे मग. तर इकडे आमच्या सगळ्यांचे कपडे घेऊन झालेले आहेत. ए मोनिका, राहते का इथंच? मला वाटलं इथंच राहते का.
अरे इथून तर समोर आले म्हणून मी आतमध्ये कसं
हा, चला चला, बस गाडीत पटापट.
नाही नाही.
मध्ये बस. मी ती वरती माहिती कधी ती फिरतात बघा, त्याच्यात जाऊन बसून आली मी.
चलो.
मी काय
माझ्या दोन राहिले त्या.
मस्त आता एंट्री करूया आपण.
हॅलो.
तर जस्ट आम्ही आता इथे पोहोचलेलो आहोत, बघू शकता तुम्ही आपल्या पाठीमागे.
आहे ना, लावूनच होते म्हणे एक फोटो.
तर इथंच टाइमपास घालवणार सगळा फोटो काढण्यातच. मस्तपैकी व्ह्यूज बघू शकता तुम्ही वेट एन्जॉयचा. इकडे पार्किंग. आपली इथे सोबतची मंडळी. ए हे कुठे विवेकदा वगैरे? हाय,
रोहित, माझ्या एकटीचं काढ ना.
कशात?
रोहित, एकटीचं काढ ना.
चला चलो. जसे मंदिराला कशी लाईन असते तशी आम्ही लाईन लावली आणि आता चाललो आतमध्ये तिकिटासाठी. रोहित दादाची बॅग पहिला चेक करा. रोहित दादा बॅग बॉम्बे मारले का? तेव्हाच बॅग तुझी चेक करता. आता मस्त की बॅग चेक करून झालेले आहेत आणि आम्ही आलेलो आतमध्ये. ये लवकर.
गेली नाही बघा, एकटं जायचं म्हणजे पाटील.
ज्या वेट एन्जॉयमध्ये एन्जॉय करण्यासाठी आलेलो आहेत त्याची माहिती आपल्याला पहिला रोहित दादा. रोहित दादा, तुझं किती वेळ म्हणजे सेकंड टाइम?
सेकंड टाइम आहे माझा.
सेकंड टाइम. मला तुम्ही काय दाखवता मॅप?
मॅप बघा इथं तुम्हाला राईड्स वगैरे काय काय कुठं कुठं जावं लागेल ते सगळं शो करून येतं.
चला, ओके.
फर्स्ट टाइम
बघा असं असतंय.
बघून घ्या तुम्ही. Indian largest water park Wet'n Joy.
बघितलं का तुम्ही, सर्वात मोठा वॉटर पार्क हा वेट एन्जॉय आहे. आणि इथे वन तिकीट
1600 1500
नाही, वन तिकीट आणि काय आहे टू parks.
two park,
तर वन तिकीट आणि टू पार्क्स येत आहेत. असा हा एवढा मोठा इथे आहे.
एक वॉटर पार्क आणि एक थीम पार्क भेटून जाईल तुम्हाला.
ओके, आता दादाची सेकंड टाइम आहे, त्याच्यामुळे दादा आपल्याला सांगतील अजून काय काय आणि इथे काय काय बघण्यासारखं आहे आणि कोणत्या कोणत्या स्लाइड बघण्यासारख्या आहेत ते. चला, ओके.
भेटू आपण पुढे.
तुम्ही तिघी जणी इथे कशासाठी आलात ते सांगा पहिला मला. नुसतं जेवायला खायला तर जेवायचं नाही तर अशाच राहत उपाशी. मला बोलते फोनमध्ये राहते आणि आता काय करते, हाय तेवढंच कर, हाय बस.
हाय, आम्हाला बाकी काही येत नाही.
हा
मी तर जेवायला आले, मला भूक लागली, खाल्लेलं वकली ना मी.
ते दिसले पब्लिकला सगळ्यांना तू किती ओकलीस ते. चला मग ती पण डायरेक्ट ब्लॉग चालू असताना.
ओकेशनल येते
पण अजून तुम्ही टाकली नाही ना?
चला काय
आमचा रील काढाय बघा.
तर संध्याकाळी अपलोड होईल.
संध्याकाळी अपलोड होईल.
चला जाऊया आपण आतमध्ये.
चला.
अरे सर्वांचे
जी जी जी.
इकडे या. तर इकडे मोन्यांच्या हातामध्ये आपले तिकीट्स आहेत, दाखवू का जरा?
आलो आलो आलो. ए, बघ, ए, बघ, ए, बघ, ए, बघ.
हा, आणि मग जाऊया आपण आतमध्ये.
आता लावू बघण्यात आलं बँड.
आणि मी काहीच नाही करणार आहे,
तू गेली सध्या
फक्त तू नुसती हाय करायला, बस हाय तेवढंच येतं, दुसरं काहीच येत नाही.
मी फक्त हाय करणार आहे, बाकी मला काही येत नाहीये. माझ्यापेक्षा
पण नंतर कार्यक्रम चालू होईल. <laughs> मने बोल ग.
वॉच काढून ठेवायचं.
मी बोलते आता.
चला.
असं कसं भैया
<laughs>
हे पकड.
मोनी आतमध्ये गेलीस तर मार खाशील, इकडे ये बाहेर.
आता सगळं
तू कोण आहेस?
तू कोण आहे?
का मला ओळखत नाही का तुम्ही?
नाही.
चल निघ.
कसं
कसं दमली बिचारी.
जाऊन अरे मी सगळ्या स्लाइडला नाही गेली, ह्या मेन साईडला जायचं मला.
रोहित जरा सांगशील आता आपल्या
हे बघ,
हिला सगळ्यात जास्त माहिती आहे,
पब्लिकला काय आता आपण?
ही जी स्लाइड आहे ना, ही वाली, ही तिथं जायचं राहिलं माझं, it's a dream.
हा
सगळ्यात डेंजर आहे.
अच्छा चला तिकडे. तर हे अमेझॉन पार्क आहे आणि ते वॉटर पार्क आहे.
वरती नेतात आणि वरतून खाली सोडतात डायरेक्ट.
आता पहिला कुठे जायचं आपल्याला?
ही जी मेन आहे अश्विनी, वरपर्यंत नेतात आणि वरतून हलू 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 मग जोरात टाकतात खाली.
पहिला आपण जाऊ वॉटर पार्क मध्ये आणि त्याच्यानंतर अमेझॉन पार्क मध्ये.
खायला गेले सर की लॉकर घेतो आणि मग कपडे चेंज करतो आणि मग जातोय आम्ही वॉटर पार्कला. तिकडे आता मस्तपैकी आमचं चेंज करून झालेलं आहे आणि ह्या तोंड धुवायला त्यांना वॉटर पार्कमध्ये पाणी नाही म्हणून त्याचं तोंड धुवून घेते. चांगलं धुवा, साबण पण लावून घ्या.
जसं बांधून आरती झाली.
तर चला जाऊया आपण आतमध्ये.
दे तू झोपला होता तू, नंतर ही बॅग घेऊन आली.
चावी आहे तुमच्याकडे आहे ना?
हो, माझ्याकडे चावी. चला आम्ही मस्त की पाण्यामध्ये एन्जॉय करतो. पहिला नाश्ता करून घेऊया आणि मग जाऊया आतमध्ये. भेटलं का कॉईन?
पॉइंट भेटलाय जेवायला आम्हाला.
8 नाही, 50 पैसे, 1 रुपये, 25 पैसे, 25 पैसे जमाना गेला अश्विनी.
आठवडे ते 25 पैसे.
चला आपण जाऊया.
येते का मी तुमच्या?
अश्विनी जेवण घे.
मी येऊ?
कोणी येऊन
मस्त इकडं मेनू जेवणाचं. चला
असं वाटतं लग्न.
तर मेनू आहे मस्त की जेवायला. आता आम्ही इथे बसलोय आणि अजून पण सगळे जण. कसं जेवण? तुला काय आवडलं?
एक नंबर नॉर्मल.
तुला काय आवडलं?
गाजर.
मस्त की थंड थंड पाणी पिलंय. जेवणही बघितलं किती छान होतं.
आणि आता मस्त फ्रेश वाटतंय खाणं खाल्ल्यानंतर.
हा नशीब बोलली, आम्हाला वाटलं फक्त हायच बोलते का. मोने पाणी कसं आहे? तुझ्या दाढीला जरा जास्त आराम भेटेल या पाण्याने. तर चला
एकदम चिल चिल, एकदम चिल चिल पाणी आहे.
भरलं पोट सगळ्यांचं, जायचं.
माझं खूप पोट भरलंय.
चला मग
Go to enjoy.
मस्तपैकी आता आला. तर चला मस्त की ऊन लागतो इकडे आणि आपण मस्त की सेवन अप घेतलेलं आहे. सेवन अप पिऊन घेऊया आणि मग जाऊया आतमध्ये. थोडं रोहित तिकडे आता काय करतो नक्की हिला इकडे टाकणार होतो. चला आपण जाऊया.
हा
हा असं व्हेरी गुड. पोझिशन बघा वरती.
पकडा पकडा.
पोराला बघायला या परत. किती जाता का आम्ही जाऊ? मी ना रोहित जाऊ का?
हा ना.
थांब रे.
तर आम्ही आता इथे 2-3 स्लाइड केल्या, त्याच्यानंतर आम्हाला 2 माणसं भेटले, ती तुम्हाला दाखवते मी, तुम्ही यांना ओळखता का ते सांगा. याला मी ह्याला पाहिलं का? नाव काय तुमचं आणि यांचं नाव?
मी आता येणारच नाही, आता मी येणारच नाही.
कॉन्टॅक्ट. कुठे आले तुम्ही? अटकले नव्हते ते, काय करत होते ते तुम्हाला सांगते मी नंतर. चला आता पहिला स्लाइड्स करूया. तर आता आम्ही मस्तपैकी बाहेर आलो, फ्रेश झालो आणि आता आम्ही निघालोय. कुठे जायचं आता?
घरी.
घरी का?
Theme park.
दुसऱ्या पार्कचे पैसे दिलेत ते.
हो, पैसे नाहीत माझ्याकडे.
काय
2-3 फोन घ्या ना, 4-5 फोन देतो ना तुम्हाला.
ते नकोय आम्हाला.
हा.
सर घेऊन जाल ना आता? कुठे घेऊन जाल आम्हाला? तर चला मग आता आपण निघूया.
रस्ते के पलीकड.
चला लवकर अश्विन चल.
मला फोटो काढायचे.
हिजा अजून ते बाकीच आहे. चला आता आम्ही निघतोय मस्त इकडून आणि आता आम्ही जाणार आहोत मस्तपैकी. समोर दिसतोय आपल्याला पार्क. तर आता इकडे विवेक मी कुठे गेला? प्रफुल्ल. चला आता जाऊया मस्तपैकी अमेझॉन पार्कला. अमेझॉन
फोटो काढ माझा.
चलो.
कैसा लगा मेरा मजा? हे चल ना विवेक, चल. तर गाई सगळ्या स्लाइड झालेले आहेत आणि आमची सगळी फॅमिली इकडे निघाली आहे.
आम्ही निघालो आता.
हो,
Bye bye,
Bye guys, भेटू टुमारो.
तर आता जातोय आम्ही घरी.
हाय.
see you tomorrow. Good night, good night.
तर आता मोबाईलला चार्ज नाही, तर मी ब्लॉगला तर इथेच एंड करते, कारण बाकी सगळे जाणार.
आम्ही बंद करतो.
ए, कुठे गेला ढोंगे इकडे ये.
ढोंग्या होंग्या सोंग्या.
थांबा, मी सांगतो, मी तर इथून पुण्याला जाणार आहे, तुम्ही जाऊ मुंबईला सावकाश.
हा, पुण्याला.
हो, happy journey
अच्छा, तू कुठे जाणार आहे रे प्रफुल्ल?
मला आता अमेरिकेची फ्लाईट आहे सध्या, पण मी तिला हे केलंय, बघू नेक्स्ट फ्लाईट कुठली भेटते ते बघू नंतर मग.
तुला कुठे जायचं?
guys, please like and subscribe.
मी सध्या वर्ल्ड कप बघायला चाललोय USA ला.
आणि मला मानवता हॉस्पिटलला जायचं.
अच्छा, सगळे कुठं पण जाऊ दे, मी चालली माझ्या घरी, कारण की युवांश वाट बघतोय. तर ब्लॉग मध्ये तुम्हाला काय आवडलं ते नक्की सांगा. मी ब्लॉगला आता इथेच एंड करते. अशाच नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, लाईक करा आणि
Like and subscribe, share
ओके ओके
2000 रुपये पाठवा.
आणि ते खाली.
ओके, चालेल.
आणि पैसे पण पाठवा, टंग करून घंटी वाजवा.
ओ बाय.